नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शिंदे गटाला मोठा धक्का. शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका. नेमकं काय हे वृत्त आपण जाणून घेऊयात. कळंबनुरीचे महायुतीचे उमेदवार संतोष बांगर यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. अपक्ष उमेदवार रवींद्र थोरातांनी ही याचिका दाखल केली आहे. संतोष बांगर यांनी नॉमिनेशन अर्जासोबत मतदार यादीची सर्टिफाईड कॉपी जोडली नसल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. त्यामुळे नक्कीच शिंदे गटाची डोकेदुखी वाढलेली आहे. संतोष बांगरांचा नॉमिनेशन अर्ज रद्द करण्याची मागणी सुप्रीम कोर्टाकडे करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात 20 तारखेला इलेक्शन आहे. त्याचप्रमाणे आज प्रचाराच्या सर्व तोफा 5 वाजता थंड होतील. यावेळेस आता कोर्ट काय निर्णय घेत आहे याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. येणाऱ्या निवडणुकीत कोणाचा विजय होईल, मुख्यमंत्री म्हणून आपली कोणाला पसंती आहे, कमेंट करा. जय महाराष्ट्र.